महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये भीम जयंत्या वेगवेगळे देखावे जे सादर करतात, त्या देखाव्यांना मराठी नाव फाउंडेशन, समृद्ध जीवन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जे उत्कृष्ट देखावे सादर करतील त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे आणि तीन पारितोषिक देण्यात येणार आहे. पहिलं पारितोषिक आहे 21,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह. दुसरं पारितोषिक आहे 11,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह. तिसरं पारितोषिक आहे 5,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह. आणि जे जो या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे त्यांनाही प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि जास्तीत जास्त भीम जयंती मंडळांनी याच्यात आपली नोंदणी करून घ्यावी आणि सामाजिक संदेश जाईल अशा उत्कृष्ट देखावा सादर करणाऱ्या भीम जयंती मंडळाला ते पारितोषिक देण्यात येणार आहेत. परीक्षक हे फिरते राहणार आहेत आणि ही जयंती एक दिवसीय साजरी न करता, डीजेवर खर्च जास्त न करता वर्षभर कशी साजरी होईल याच्याकडं भीम जयंती मंडळांनी लक्ष द्यावे. आणि विशेषतः आपल्या भागातील गोरगरीब वंचित लोकांसाठी गणित आणि इंग्लिश या विषयाचे क्लासेस आपल्या बौद्ध विहारामध्ये घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या गणित आणि इंग्लिश विषयामध्ये त्यांचं शिक्षण द्यावं, जेणेकरून हे वर्षभर उपक्रम राहावा. आणि ह्या सगळ्या जयंती मंडळांनी याच्यावर विचार करून जास्तीत जास्त संख्येने ह्या संकल्पनेमध्ये सहभागी व्हावं असं आव्हान या निमित्तानं मराठी नाव फाउंडेशन करत आहे.